रिपोर्ट तर याचे खूप छान आहे आणि अर्थात रासायनिक खतापेक्षा याचे रिझल्ट तर खूप छान आहे.
हां.
रासायनिक खतामध्ये एवढा माल कांदा माल कधीच टिकला नाही.
किती दिवस टिकत होते?
कांदे 2-1 महिन्यामध्येच कांदे खराब होऊन जायचे आणि आता यांचंवालं जे खत वापरल्यामुळं कांदा टिकण्याची क्षमता वाढली आणि ज्याची पांढरी मुळी जी दशी पहिलं जे रासायनिक खत वापरून तिची दशी भेटत नव्हती पांढरी मुळी, ती आज भरपूर प्रमाणात भेटते.
हं.
कांद्याची क्वालिटी आणि पत्ती 3 ते 4 पत्ती आणि दशी त्याला आणि कलरचं काम त्याने चांगलं केलं.
हं, हं. हं, हं. रिपोर्ट वाटले.
नाही, रासायनिकच्या तुलनेमध्ये याचंवालं रिझल्ट खूपच छान.
तर बघू शकताय आज रोजी 8 सप्टेंबर 2025, तर आजच्या तारखेला आम्ही आलेलो असता हे डबल पत्ती माल आहे. कांदा अजून कुठल्याही प्रकारची सडगाण झालेली नाही आहे. आणि आज चालू वर्षाची जी परिस्थिती बघता जवळजवळ मे महिन्यामध्ये खूप प्रमाणात पाऊस झाला आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचे चाळी खराब झाल्या. तर एवढा पाऊस कधी होत नव्हता मे महिन्यामध्ये. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये पण खूप अडचणी आली शेतकरी बांधवांना की टेम्परेचर जास्त प्रमाणात होतं आणि थंडी वगैरे नाही झाल्यामुळं काही लोकांच्या माना वगैरे झाल्याने कांद्याचं आणि कांद्याचे मान झाले नसल्या कारणाने कांद्याचे 1 किंवा 2-3 ट्रॅक्टरपर्यंत ॲव्हरेज निघाला.
शेतकऱ्यांना भरपूर अडचण.
तर त्याच्या तुलनेत तुम्हाला किती ॲव्हरेज
याच्यामध्ये एकरी 8 ट्रॅक्टर ॲव्हरेज निघाला.
आणि आता जवळजवळ किती महिने झाले कांदे टिकून?
कांदे टिकून कमीत कमी आज 4-4.5 महिने होत आले.
तर बघू शकताय अजूनही कांदे जवळजवळ 2 महिने जरी ठेवले, दिवाळी झाल्यावर जरी कांदे विकले तरी कांदे जसे. तर बघू शकताय ही जी कांद्याची चाळ आहे आणि आजही बघितलं तर कांदा एकदम खडखड आवाज येतोय आणि एकदम कोरा माल आहे.
खळखळा आवाज होतो,
तर Jai Kisan green India technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा, कारण की दिवसेंदिवस रासायनिक खत हे 1700 ते 1800 रुपयाची गोणी ही महाग होत चाललेली आहे आणि एका एकरासाठी जवळजवळ 8-8 बॅग जर टाकायचं म्हटलं तर खूप मोठा खर्च वाढतो. तर रासायनिक खत वापरल्यानंतर जमिनीतलं पाणी पण मोचड होत आहे आणि उन्हाळी कांदा टिकवण्यासाठी खूप मोठी अडचण येते, कारण की रासायनिक खत वापरल्यानंतर तो कांदा टिकवण क्षमता त्याची कमी होते आणि कांद्यामध्ये चाळीमध्ये कांदा सडून जातो. तर त्याच्यासाठी Jai Kisan green India कंपनीचे 6 बॅगांचं किट हे तुम्ही अवश्य वापरा. ते वापरल्यानंतर रासायनिक खत हे तुमचं 50% तुमचं वाचणार आहे आणि रासायनिक खत जर 50% कमी झालं तर टिकवण क्षमता 100% राहणार आहे कांद्यासाठी.
वाचणार आहे, वाचणार
तर आणि जमीन पण तुमची टिकाऊ क्षमता, जमिनीत पण पोत चांगला सुधारणार आहे आणि जमिनीत जे पाणी मोचड होत आहे, पाणी जमीन चिकट होत चाललेली, हे पण तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे.
100% भरपूर फायदा होतो त्याचा.
तर Jai Kisan green India YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा जे प्रगतशील शेतकरी बांधवाचे आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत आणि यूट्यूबवर टाकलेले आहेत. तर एकदा अवश्य वापरून बघा.